माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद्भागवत कथासार अभिवाचन करत आहे. नवम स्कंद भाग तीस, अमृत कथा व भागीरथ कथा. प्रथम श्री वेदव्यासांना नमस्कार करून प्रारंभ करते. अमरीश कथा व भगीरथ कथा बघूया. सुतकथा सांगत आहे. शुकदेव परीक्षिताला म्हणाले, राजा नाभागाचा पुत्र अमरीश मोठा धर्मात्मा होता. तो मोठा भगवत भक्त होता. सप्तद्वीप पृथ्वी अचल संपत्ती अतुल वैभव त्याला प्राप्त होते, तरी तो सर्व वैभव फोल्क मानित असे. श्री विष्णूचा तो भक्त होता, भक्तांचा प्रेमी होता. तो सर्व इंद्रियांनी भगवंताचेच कर्म, भगवंताचेच दर्शन, मनन, श्रवण करी. सर्व कर्म ईश्वरार्पण करी. त्याने यज्ञानेही यज्ञपती भगवंताची आराधना केली होती. तो हृदयात नित्य हरिदर्शन करीत असे. सर्व भोग उपस्थित असले तरी अमरीशाचे मन मुकुंदमय होते. त्याच्या रक्षणासाठी विष्णूने सुदर्शन चक्र ठेवलेले होते. अमरीशाची पत्नी त्याच्यासारखीच धर्मशील, भक्तिपरायण, व्रती होती. एकदा काय झाले, अमरीशाने एक मोठे व्रत केले. एक वर्षपर्यंत द्वादशी प्रधान एकादशी व्रत दोघांनी केले. त्याची समाप्ती कार्तिकात केली. तीन रात्र उपोषण केले, महाअभिषेक केला. यमुनेच्या तीरी मधुवनात ब्राह्मणाचे भोजन केले, पूजन केले, त्यांना सुवर्णदान दिले, व्रताचे पारणे करण्याची सिद्धता केली. त्याचवेळी तेथे दुर्वास ऋषी आले. शाप किंवा वरदान दोन्ही देण्याचे सामर्थ्य त्यांना होते. त्यांचे स्वागत करून राजाने त्यांना पारण्याचे भोजन द्यावे, आपण कृपा करून भोजनासाठी थांबावे अशी विनंती केली. दुर्वासांनी ती मान्य केली व स्नानासाठी ते यमुना नदीवर गेले. त्यांचे स्नान ध्यान सुरू झाले. ते किती वेळ चाललेच होते. द्वादशी तिथीचा वेळ थोडा उरला होता. इतर सर्व ब्राह्मण थांबले होते. पारणे तर द्वादशीलाच होणे आवश्यक आहे. काय करावे? अमरीश वाट पाहत होता. दुर्वास आता येतील मग येतील असे म्हणत होता. पुष्कळ वेळ झाल्यावर तो ब्राह्मणांना म्हणाला, ब्रह्मवृद्ध श्रुतीत असे सांगितले की केवळ जल पिऊन पारणे झाले असे होते. मी तर पाणीच पिऊन पारणे केले तर भोजन अतिथीच्या आधी होणार नाही व आश्रमधर्म चुकणार नाही, द्वादशी चुकणार नाही, पुण्यही मिळेल. त्याने पाणी घेतले. दुर्वासाची वाट पाहतो ब्राह्मण बसून राहिले. दुर्वास ऋषी काही वेळाने आले. त्याने अंतर्ज्ञानानेच ओळखले, राजा काही आपल्यासाठी थांबला नाही. पुण्य मिळवण्यासाठी आधीच त्याने पारणे करून घेतले. तो फार संतापले. त्याने राजाला दूषण दिले. रागारागाने आपले एक जटा उकडून तिथून एक महाभयंकर कृत्या म्हणजेच राक्षसी उत्पन्न केली. ती राक्षसी कडंग येऊन अमरीशावर धावून आली, पण तो निश्चिल राहिला, थोडाही हलला नाही. भगवंताचे सुदर्शन चक्र त्याच्या रक्षणासाठी सज्ज होते. जेव्हा कृत्याने राजावर कडंग उभारले, ती पुढे पुढे आली. सुदर्शनाच्या स्पर्शानेच तिचे भस्म झाले आणि चक्र पुढे गरगरत फिरत राहिले. दुर्वासाच्या मागे लागले. चक्र येत आहे असे पाहून दुर्वास भयभीत झाले, पळू लागले. पण त्रैलोक्यात कुठेही त्यांना थारा मिळाला नाही. तपस्वी दुर्वास पुढे, तेजस्वी चक्र मागे असा प्रकार. देव, मुनी, सिद्ध, लोकपाल, यक्षपती, चारण हे तर काहीच करू शकले नाहीत, पण ब्रह्मा, शंकरही काही करू शकले नाही. त्यांनी दुर्वासाचे रक्षण करण्यास नकार दिला. सरते शेवटी दुर्वास विष्णूकडेच गेले. विष्णू म्हणाले, मुनिराज, मी सर्वस्वी भक्तांच्या अधीन आहे. माझे सरळ मनाचे भक्त आहात. त्यांनी हृदयात मला बांधून ठेवले. माझे भक्त सर्वस्व सोडून माझ्याकडे आश्रय मागतात, त्यांना सोडायचे ते मला नाही जमणार. एक वेळ मी लक्ष्मीवर कमी प्रेम करीन, पण भक्तांवर अनन्य प्रेम करतो. ते माझ्याशिवाय अन्य काही जाणत नाहीत व मी त्यांच्याशिवाय काही जाणत नाही. पण मी एक उपाय सांगतो. ज्याचे अकल्याण करण्यासाठी तुम्ही कृत्या निर्माण केलीत त्या अमरीशालाच शरण जा. ब्राह्मणांनी तप करावे, विद्या मिळवावी, संतोष, स्वाध्याय, धर्म यांचे ते पुतळे. पण दुर्वास तुमच्यासारख्यांनी जर बलो तपो बलाचा वावगाव उपयोग केला, अन्यायाने दुष्ट शक्तीची निर्मिती केली तर त्या कर्माची फळे अशीच उलटी मिळणार. सुदर्शन चक्र थांबेल. पण तुम्ही अमरीशाची क्षमा मागाल तरच पहा काय करायचे ते. दुर्वास चकित झाले. सुदर्शनाचा अग्नी त्याचा दाह करीत होता. ते तसेच धावले अमरीशाकडे. पृथ्वीवर येऊन त्यांनी त्याचे पायच धरले. राजा लज्जित झाला, संकोचला. मुनी म्हणाले, राजा, विष्णूची लीला घडित आहे, मला क्षमा करा. हे चक्र यावर हे चक्र आवर. राजाने तत्काळ सुदर्शन चक्राला वंदन केले, त्याची स्तुती केली, आपले पुण्यपणाला लावून सुदर्शनाला शांत केले. दुर्वासांचे शरीरही शीतल झाले. त्यांनी अमरीशाची स्तुती केली. विष्णू भक्तांचा कसा रक्षण करता आहे ते त्यांनी पक्के ओळखले. त्यावेळेपर्यंत अमरीश भोजन करायला थांबला होता. एक वर्ष तो फक्त पाणी पित होता. त्यानंतर त्याने दुर्वासांचे विधिवत पूजन केले, त्यांना भोजनाचे तृप्त केले, भोजनाने तृप्त केले. दुर्वास अमरीशाचे गुणगान करीत तेथून ब्रह्मलोकी गेले. अमरीश वृद्ध झाल्यावर पुत्रांवर राज्यभार सोपवून वनात तपस्येसाठी गेला. शुकदेवांनी त्यानंतर इक्ष्वाकू वंशाचे वर्णन केले. पुरंजय अर्थात ककुत्स्थ राजाची कथा थोडक्यात सांगितली. पुरंजयाच्या वंशाचा विस्तारही वर्णन करून सांगितलं. युवास्व मांधाता यांच्या कथा सांगितल्या. पुरुकुत्स दुसरा अमरीश, सौभरी मुनी यांच्या कथा सांगितल्या. त्रिशंकूची गोष्ट सांगितली. हरिश्चंद्र, रोहित, अजिगर्त, शुनशेप यांचे आख्यान सांगितले. सगराचे चरित्र सांगितले. शौनक म्हणाले, सुता, सगराची भगीरथाची मिळून गंगावतरण कथा आम्हाला संपूर्ण सांगाल का?
सांगा ना. सुतांना कृष्ण चरित्र सांगण्याची उत्कंठा लागली होती, पण शौनकांनी भगीरथाचे नाव काढताच त्यांना त्या महापराक्रमी प्रयत्न मेरूचे स्मरण प्रकर्षाने झाले. ते म्हणाले, बरे तर सगर राजाची भगीरथाची कथा सांगतो. रोहिताच्या वंशात बाहुक नावाचा राजा झाला. त्याचा शत्रूंनी पराभव केला. तेव्हा तो पत्नीसह वनात जाऊन राहिला. वृद्ध होऊन मरण पावला. त्याला अनेक बायका होत्या, पण जी वनात गेली होती ती मात्र सती जाण्यास सिद्ध झाली. पण तो ती त्यावेळी गरोदर होती ती, म्हणून और्व ऋषींनी तिला सती जाऊ दिली नाही. तिच्या सवतींना हे कळले तेव्हा त्यांनी तिला गर्भाला मारून टाकण्यासाठी गर म्हणजे विषाचा प्रयोग केला हो, परंतु कुणावरच काही परिणाम झाला नाही. गर दिले म्हणून त्या मुलाचे नाव मात्र स अधिक गर म्हणजे सगर असे ठेवण्यात आले. सगर हा मोठा कीर्तिमान राजा झाला. त्याच्याच पुत्रांनी पृथ्वी खणून समुद्र बनविला. और्व हे सगराचे गुरु. सगर मोठा पराक्रमी होता. त्याने परदेशस्थ अशा अनेक लोकांचा पराभव केला, पण गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांना त्याचे विद्रूप करून सोडून दिले. त्यानंतर त्याने अश्वमेध यज्ञ केला. त्या यज्ञाचा घोडा सोडला, तो इंद्राने चोरला. त्या घोडा शोधून काढण्यासाठी सगराचे पुत्र सर्वत्र हिंडले. त्यांनी शेवटी पृथ्वीवर खणून काढली. खणता खणता त्यांना पूर्वोत्तर दिशेला कलिमुनीच्या आश्रमाजवळ घोडा बांधलेला दिसला. साठ सहस्त्र सगरपुत्र कपिलाश्रमाजवळ जमले. एकच कोलाहल झाला. घोडा कोणी आणला, कोणी बांधला. कपिल मुनी ध्यानस्थ बसले होते. सगर पुत्र त्याचाच संशय घेऊन त्याच्यावर धावले. हाच अश्वचोर, आता पहा कसा साळसूदपणे डोळे मिटून बसला. मारा याला, मारा असे म्हणत खडगे घेऊन ते धावले. पण ते हे काय, आग आग, प्रत्येकडे प्रत्येक जण ओरडू लागला, भाजलो, जळालो, सोडवा. कपिल मुनींच्या अपमानाने साठ शस्त्र सगरपुत्र जळून भस्म झाले. कपिलाच्या आश्रमाजवळ रक्षेचे ढीग झाले. घोडा बांधलेलाच राहिला. कपिल ध्यानस्थ राहिले. राजाचा अश्वमेध तसाच सगरपुत्राचा कुणाला पत्ताच लागला नाही. सगराची दुसरी पत्नी केशिनी, हिचा पुत्र असमंजस म्हणून एक पूर्वजन्मीचा भ्रष्ट योगी होता. तो लोकविलक्षण वागे. त्याला राज्याच्या बाहेर हाकावे, हाकून लावावे म्हणात लागले. असमंजसाचा पुत्र अंशुमान होता. सगराने त्याला अश्वाचा आपल्या साठ सहस्त्र पुत्रांचा शोध लावण्यास सांगितले. अंशुमान शोध घेत निघाला. सगर पुत्रांनी खोदलेल्या वाटांनी जो तो जेव्हा पुढे गेला होता तेव्हा कपिलाश्रमाजवळ गेला. कपिल मुनी समोरच तो घोडा होता. इंद्राने इतके वर्ष तो गुप्त रूपाने सुरक्षित ठेवला होता. अंशुमानाने कपिलांना वंदन करून त्यांची स्तुती केली. आपले कार्य व्हावे अशी प्रार्थना केली.
कपिल म्हणाले, मुला, हा घोडा तुझ्या पितामहाचा यज्ञ पशु आहे, हा तू घेऊन जा. भस्माची राशी दिसते ना, ते तुझे काका मेलेले आहेत. त्यांचा उद्धार केवळ गंगेच्या पाण्यानेच होईल, पण इथपर्यंत गंगा कशी आणायची? इथपर्यंत गंगा कशी आणायची? त्यासाठी प्रयत्न केलास तर साठ शस्त्रांचा उद्धार होईल. कपिलांना वंदन करून त्यांना प्रदक्षिणा करून दुःखित अंशुमान घोडा घेऊन परत आला. सगराने यज्ञ पूर्ण केला. त्यानंतर अंशुमानाला राज्य देऊन सगर और्व महर्षींच्या उपदेशानुसार अरण्यात ईश्वर प्राप्तीसाठी तप करण्यास गेला. अंशुमान त्याचा पुत्र दिलीप याने गंगा स्वर्गातून आणण्यासाठी पुष्कळ तपश्चर्या केली, पण त्यांच्या आयुष्यात त्यांना त्या कमी यश आले नाही. दिलीपचा पुत्र भगीरथ याने जन्मभर प्रचंड उद्योग केला, तपश्चर्या केली. शेवटी त्याला मंदाकिनी प्रसन्न झाली. ती त्याला म्हणाली, भगीरथा, जेव्हा मी स्वर्गातून पृथ्वीवर उतरेन तेव्हा माझ्या ओघाला धारण करणारा कुणीतरी पाहिजे. तसे केले नाही तर मी पृथ्वी फोडून रसातळाला जाईन आणि मी पृथ्वीवर आले की लोक त्यांची पापे माझ्या पाण्यात धुतील, मला दूषित करतील, यांचा स्वतःच विचार कर. भगीरथ म्हणाला, माते गंगेचे सैन्याशी सर्वभूत हिताची कळकळ असलेले महात्म्य आहे, ते तुझे दूषित झालेले पाणी शुद्ध करतील, कारण पापरूपी असुरांचा नाश करणारे भगवान विष्णू त्यांच्या हृदयात वास करतात. भगवान रुद्र तुझा खाली वेगाने येणारा ओघ धारण करू शकतील. मी त्यांना प्रसन्न करून घेतो, प्रार्थना करतो. भगीरथाने शंकरांना प्रसन्न करून घेतले. त्यांनी स्वर्गातून खाली येणाऱ्या गंगेचा ओघ आपल्या जटाजुटात धारण केले. गंगेचे अवतरण झाले, पण जटाजुटातच गंगा उतरली. भगीरथाने शंकराची प्रार्थना करून तिला सोडून देण्यास सांगितले. गंगेचा स्वतःच्या वेगाचा गर्व नष्ट झाला. शंकराने तिचा वेगमंद करूनच तिला मुक्त केले. त्या गंगेचा प्रवाह घेऊन भगीरथ कपिल मुनीच्या आश्रमापर्यंत पोहोचला. भस्माच्या राशी तशाच होत्या. त्यांना गंगेच्या पाण्याचा स्पर्श होताच सगरपुत्राचे स्वर्गलोकी गमन झाले. विष्णूच्या चरणापासून सत्यलोकातून प्रस्तुत झालेली सूरसरिता पृथ्वीवर पतित पावनी भागीरथी गंगा म्हणून तेव्हापासून वाहत आहे. शुकदेवांनी गोष्ट संपवली. पुढे भगीरथापासूनच्या वंशधरेचा इतिहास वंशाचा इतिहास सांगण्यास प्रारंभ केला. सुत म्हणाले, शौनक, आता राम अवतार, परशुराम अवतार यांच्या कथाही ओघाने येणार आहेत. ययातीची गोष्ट येणार आहे. सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण राम अवतार कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावये सुधी देवकी सुतं गोविंद वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत्. हरि ओम तत्सत्. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.